म्हणजे तुम्ही अंदाजे फेब्रुवारी एंडपर्यंत होईल असं म्हणणं आहे तुमचं?
सिव्हिल काम होईल सर.
सिव्हिल काम.
हां, मग Yes sir.
बरं, जॅकवेलचं. बरं बरं बरं.
जमीन पातळीपर्यंत म्हणजे फ्लोअरपर्यंत होणार, परत पंप हाऊस आणि वेळ होणार, पंप हाऊस आणि वरती आणि नाही.
बरं, दोन आहेत ना आपल्या स्टेज आहेत त्यामुळे.
आता कसं आहे, दोन स्टेज म्हणजे आपण कसं आपलं एक्झिस्टिंग जॅकवेल आहे, त्यानंतर आपल्याकडे 4.5ची GMS pipe आहे, तिला आपण रिपेअर करून 3 गावासाठी आपण एक भाग तसाच वापरतो.
हं. बरोबर. बरं. हं.
कनेरी, कुकुळशेंद्रा, उजळाईवाडी हा झोन वेगळाच केला आणि पुढच्या 10 गावासाठी वेगळा झोन केला.
बरं.
त्यासाठी नवीन जॅकवेल, नवीन कनेक्टिंग पाईप, इंटेक वेल, सगळं स्ट्रक्चर नवीन केलं.
बरोबर.
त्याला 1000ची पाईप टाकून आपण वैभव टेकडीला आणणार होतो.
आणणार होतो.
तर आपल्या ते याच्या.
बैठक पार पडली, काय नेमकी चर्चा झाली?
यामध्ये कोल्हापूरसाठी जवळजवळ 350 कोटीची 13 गावची प्राधिकरणाच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून जी पाणी पुरवठ्याची स्कीमचं काम जे चालू आहे त्याचा आढावा घेण्यासंदर्भामध्ये आज ही बैठक घेतली आहे. गेल्या 6-8 महिन्यामध्ये माझी आज तिसरी बैठक आहे की याच्यामध्ये असणारे सर्व प्राधिकरणातले जे विषय असतात पण ते काम करत असताना कॉन्ट्रॅक्टरला येणारी अडचण, त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये असलेल्या जनतेला येणारी अडचणी आणि अधिकारी म्हणून त्यांना येणाऱ्या अडचणी यांचा समन्वय साधण्यासंदर्भात आजची बैठक आहे. आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा या भावनेतून आजच्या बैठकी आहेत. त्याच्यामध्ये जॅकवेलचा विषय असेल, नवीन टाक्या उभ्या करण्याचा विषय असेल, अंतर्गत डिस्ट्रीब्युशन झालं पण ते जुनं नवीन करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, बऱ्याच ठिकाणी नवीन लाईन टाकलेत पण आणि जुनी लाईन पण चालू आहेत. म्हणजे ह्या दोन्हीमध्ये प्रॉब्लेम काय होतो की नवीन काम केल्यामुळे जुन्या लाईन बंद आहेत, त्या चालू करण्याच्या संदर्भामध्ये जिथं बऱ्याच वेळा लाईन उकरून ठेवली आहे पण त्याचं पॅचवर्क वगैरे झालेलं नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत की त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात एक आढावा आहे आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि लोकांना मुबलक आणि व्यवस्थित पाणी मिळाव्या दृष्टिकोनातून आजची बैठक.
काही गावांमध्ये प्रलंबित आहेत कामं, अर्धवट आहेत, नेमकी काय कारण अधिकाऱ्यांना?
याच्यामध्ये आजच मी आज आत्ताच आपण ऐकलं असेल, या बैठकीमध्ये मी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करत असताना इथले इन्चार्ज जे आहेत ते आपल्याला पूर्णपणे माहिती देत आहेत, पण ह्याच्यावरती सुद्धा जे आहेत वरिष्ठ त्यांना बोलवून घ्या म्हटलं आहे. कारण अधिकारी प्रमुख आणि हे एवढी मोठी स्कीम जवळजवळ 300-350 कोटी रुपये या भागासाठी येते आणि त्याचं काम अत्यंत संथगतीने चालू आहे. या संदर्भातच ह्या बैठक आहे आणि याच्यामध्ये त्याला गती कशी मिळावी आणि लवकर कसं काम पूर्ण व्हावं याच्यासाठी आजची बैठक आपण त्यामध्ये घेतलेली आयोजित केलेली आहे.
स्थानिक अधिकारी कुठं दुर्लक्ष करतात असं वाटतं?
नाही नाही, असं नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण अधिकारी सातत्याने त्यांना फोर्सफुली काम करण्यासंदर्भात सूचना देत आहेत, पण अधिकारी आणि यांचा समन्वय प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही या बैठकी घेऊन याचं काम प्रगतीपथावर आणण्याचा दृष्टिकोनात आमचा प्रयत्न आहे, त्यासाठी आजची बैठक घेतली.
ओके, नाही.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.